नाशिकच्या रेडिसन ब्लू या हॉटेलवरती छापा टाकण्यात आलाय. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि अशात निवडणूक आयोगानं मोठी कारवाई केली आहे. रेडिसन ब्लू या हॉटेलवरती छापा टाकण्यात आलाय आणि दृश्य आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात रक्कम एका बॅगमध्ये त्यांच्या हाती लागली आहे. कोट्यवधींची ही रक्कम जी असल्याचं समजतंय आणि हीच रक्कम आता निवडणूक आयोगाच्या पथकानं जप्त केली आहे. नाशिकच्या रेडिसन ब्लू मध्ये छापा टाकण्यात आलाय, त्याची ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. तर अनेक दिवसांपासून निवडणूक प्रचार जसा सुरू झाला तेव्हापासून निवडणूक पथक ॲक्शन मोडवरती आलाय आणि आज तर शेवटचा दिवस आहे म्हणून जास्त प्रमाणात काळजी घेतली जाते. अशात आता नाशिकमधून मोठी बातमी आहे. रेडिसन ब्लू नावाच्या हॉटेलवरती छापा टाकण्यात आलाय, ज्यामध्ये कोट्यावधींची रोकड जी आहे निवडणूक आयोगाच्या पथकाच्या हाती लागलेली आहे आणि ती दृश्य आपण पाहतोय. जवळपास एक मोठं कारवाई, एक मोठी कारवाई, एक मोठं यश आपण निवडणूक आयोगाला लागल्याचं म्हणू शकतोय.